नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी VS या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे 1000 ते 7000, सरासरी 2700 रुपये. मुंबई 1000 ते 5000, सरासरी 3000 रुपये. सोलापूर 500 ते 7000, सरासरी 3400 रुपये. लासलगाव 1200 ते 5100, सरासरी 3700 रुपये. चांदवड 1325 ते 4650, सरासरी 3380 रुपये. सटाणा 2080 ते 6550, सरासरी 5855 रुपये. पुणे 2500 ते 7200, सरासरी 4850 रुपये. पिंपळगाव बसवंत 1600 ते 4800, सरासरी 3850 रुपये. कळवण 2300 ते 6800, सरासरी 5400 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.